नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी क्रिस्पी टेस्टी स्पायसी असा एक पदार्थ करते. काय बरं करते मी पदार्थ? मी करते आलू मटार आणि पनीर रोल. काय काय लागणार आहे त्याला, काय काय पदार्थ घ्यायचे आहेत, कसं बनवायचं आहे ते आपण प्रथम बघूया. स्टफिंगसाठी इथे मी घेतले चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून सोलून घेतले, तुकडे करून घेतले त्याचे. नंतर लागणार आहे आपल्याला पनीर. हा मी दीडशे ग्राम पनीर घेतलं आहे. नंतर एक बाऊल मी बॉईल केलेले मटर घेतले. हे तीन आपल्याला स्टफिंगसाठी लागणार आहे. मग आपल्याला सगळे मसाले लागणार आहे. त्याच्यामध्ये मी आलं मिरची पेस्ट घेतली आहे, कसुरी मेथी घेतली आहे, इथे आमचूर पावडर, गोडा मसाला, मिरं पावडर, ही लाल मिरचीची बुका म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, आणि ही ग्रीन कोथिंबीर, असे हे सगळे मसाले घेतले. त्याच्याबरोबर आपल्याला लागणार आहे, आपल्याला हे स्टफिंगचं सांगितलं, वरचं कव्हर करायला आपल्याला लागणार आहे मैदा. हा दोन बाऊल मैदा मी घेतला आहे. हा मीठ घालून आणखीन मोहन घालून मध्यमसर असा भिजवून घ्यायचा आहे. आणि मग ते कसं पुढे करायचं आहे आणि चवीला याच्यात मीठ घालायचं आहे, सारणामध्ये पण मीठ येईल. आता ह्याच्या पुढे आपल्याला कसं करायचं आहे, काय करायचं आहे ते बघूया. हे बघा, मैदा जो सांगितला होता दोन बाऊल, तो मीठ आणि मोहन, मोहन मैदा असा पसरून घेऊन, मोहन म्हणजे तेल घेतलं मी, तेल असं असं सगळ्या मैद्याला चोळून घ्यायचं. आणखी मुटका होईल एवढं म मोहन पाहिजे, त्याला प्रमाण असं नाही. हळूहळू पाणी घालत घालत अशा तऱ्हेनं घट्ट अशी कणिक भिजव, समोसाला आपण करतो तशी बघा, घट्ट पण खूप घट्ट नाही, मऊसर पण घट्ट अशी कणिक भिजवायची आहे. ती कणिक भिजवून घेतली आहे मी. आता ही आपण झाकून ठेवूया. तर आपण स्टफिंगकडे वळूया. स्टफिंगसाठी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे बटाटे घेतलेत सोलून, ते आता मी हे स्मॅश करते आहे. असे ह्यानी स्मॅशरने खूप अगदी असं रगडा स्मॅश नाही करायचा, अर्धवट कोर्सली करायचा आहे तो. असा स्मॅश करून घेते. त्याच्यामध्ये मी हा पनीर पण आहे ते असं कुस्करून घेणार आहे अशा तऱ्हेचं. आणि मटर थोडेसे आपण हाताने कुस्करले तरी चालतील आणि नाही कुस्करले तर चांगले मऊ शिजले आहेत, मीठ घालून शिजवलेले आहेत ते टाकायचे. आणि मग काय हे मी आता एकत्र करून ठेवते आणि मग मसाले काय टाकायचे ते मग आपण बघूया. हे बघा, बटाटे मगाशी सांगितल्याप्रमाणे कुस्करून घेतले, पनीर हे करून घेतलं, कुस्करून घेतलं आणि उकडलेले वाटाणे हे सगळं मिक्स केलं आहे. आता याच्यात सगळे आपले मसाले टाकूया. चिली फ्लेक्स टाकते मी एक स्पून, एक टीस्पून मिरी पावडर, गोडा मसाला आपण कमी जास्त प्रमाण करू शकता, तिखट जसं हवं तसं. आमचूर पावडर टाकते मी. तर थोडीशी कसुरी मेथी थोडीशी अशी आपण हे करून टाकूया, म्हणजे छान त्याचा स्वाद लागेल.
ही टाकली. कोथिंबीर लागेल ती टाकली आहे. आणि इथे मी आलं मिरची पेस्ट करून घेतली आहे, म्हणजे भरड अशी काढली, ती दोन चमचे घालते आहे. आता तुम्हाला जसं तिखट हवं त्याप्रमाणे करायचं आहे. आता हे सगळं आणि मीठ राहिलं नाही का, तर चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातलं. आता हे सगळं स्टफिंग जे केलं आहे मी, मसाला आतला भरायचा तो मिक्स करून घेते आणि मग पुढे आपल्याला काय करायचं रोलसाठी ते बघूया. हे बघा, स्टफ स्टफिंग सगळं करून घेतलं, मिक्स करून तयार आहे स्टफिंग. आता रोल करायला घेऊया आपण. रोलसाठी मी मैद्याची जी कणिक भिजवली होती त्याचे दोन मोठे केले, दोन प्रकारचे रोल करणारे, स्टफिंग एकच आहे. हे दोन वेगळे मोठे मोठे गोळे केले आहेत गोट्या आणि या चार मी छोट्या केल्या. कसं करायचं आहे ते दाखवते. आधी पहिलं एक प्रकार दाखवते. जरा मोठी गोटी घ्यायची आणि पातळ लाटायची. आपण मैद्याची ही लाटतो पोळी तशी. त्या दोन्ही पोळ्या मी लाटून घेते, मग कसं भरायचं आहे ते दाखवते. हे बघा, एक छोट्या गोटीची पो म्हणजे मैद्याची जी कणिक भिजवली आहे ती छोट्या गोटीची पुरीसारखी करून घेतली, पातळ लाटली आहे. त्याच्यात हे स्टफिंग भरायचं आहे. थोडंसं जास्त वाटलं आपल्याला, जसं हवं तसं भरून घ्यायचं याच्यातनं. आता हे असं करून हे असं दाबून घ्यायचं आणि हा असा रोल करायचा. इकडे चिकटवून टाकायचं. थोडंसं पाणी लावता येईल तर लावलं तर चांगलं चिकटेल. हे बघा, असा रोल करायचा. आणि हे आहे ना, हे आपल्याला बंद करायचं आहे, तर हे असा ट्विस्ट करून घ्यायचं. दिसायलाही छान दिसेल आणि असं बंद पण होईल. असं हे असं रोल करून घ्यायचं, म्हणजे चक चिकटेल. आणि मग गरम तेलामध्ये मंद गॅसवरती अशा तऱ्हेचा रोल मी एक प्रकार करून घेते सगळे. हे बघा, आता हे दुसरी मोठी पोळी लाटली आहे मोठ्या ह्याची. जरा अजून थोडं मैदा असल्यामुळे ती थोडी श्रिंक होते ना, थोडीशी पातळ करते. ह्याला पण तशाच तऱ्हेचं करायचं आहे, फक्त जरा वेगळा प्रकार आहे. ह्याच्यामध्ये असंच भरायचं आहे.
काही साईडने असं भरायचं, असं गोळ्यासारखं लांबट, आणि ह्याचा पण असा रोलच करायचा आहे. दाबत दाबत जायचं, मध्ये कॅव्हिटी नाही झाली पाहिजे. ह्याचा पण असा रोल करायचा आहे. हे बघा, इथे पाणी लावून थोडं चिकटवून घ्यायचं, म्हणजे मग तो निघणार नाही. रोल झाला आहे हा बघा, असा लांबट चांगलं चिकटवून घ्यायचं. आता ही दोन्ही टोकं आहेत ते असे कापून घ्यायचं, हे इथे कापायचं आणि हे इथे कापायचं. आता काय, हे सगळं असं चिकटवून घ्यायचं. आता ह्याचे मी चार भाग करणार आहे. एक, दोन, तीन आणि हे चार. थोडासा एक जास्त होईल, चार केले. आता हे आहे ना, थोडंसं दाबून घ्यायचं असं असं व्यवस्थित, थोडंसं बाहेर आलं असेल तरी. आणि मग ते काय करायचं ते सांगते तुम्हाला. हा छोटा एक रोल झाला आहे. आता हे आहे ना, हे असं दाबायचं, हे बघा असं करायचं. हे बघा, मिरचीसारखे रोल करून घेतले ते असे आहेत. आणि हे मी मगाशी दाखवलं तुम्हाला, चपट करून घेतले असे. हे वे दोन प्रकारचे रोल मी केले. आता हे बघा, हा मिरचीसारखा रोल आणि हे दोन चपट रोल केले. अशा तऱ्हेनं मी आता हे हे असे दोन प्रकारचे रोल मी डीप फ्राय करून घेणार आहे. हे बघा, मध्यम तेल गरम केले. आता हे दोन रोल टाकून करून बघते. थोडंसं हलवायचं म्हणजे ते चांगले होतात. मंद गॅसवरती तळून घेते आता हे. हे बघा, दोन रोल झाले, तांबूस झाले, छान झाले कुरकुरीत. हे त्याच्यातनं काढून घेते. दोन होत आहेत अजून, ते मग काढून घेईन. हे बघा, तांबूस छान झालेत, काढून घेते आता. हे बघा, तेल कडकडीत तापले. तर आता हे पण रोल काढून घेते. एकदम चार टाकतीये.
थोडंसं ते करून घ्यायचं, म्हणजे मग आता उलटतील थोड्या वेळाने आणि कुरकुरीत होतील ते बघूया. हे बघा झालेले आहेत छान कुरकुरीत लालसर छान झालेत, क्रिस्पी दिसत आहेत बघा. हे गार झाल्यावरती मी डिशमध्ये सगळे रोल्स सर्व करते. हे बघा अलू मटार पनीर रोल केले ते तयार आहेत. हे तुम्ही स्टार्टर म्हणून वापरू शकता किंवा TeaTimeSnacks म्हणूनही वापरू शकता. बघा कसे दिसत आहेत ते. हे दोन प्रकारचे केले. त्याच्याबरोबर हिरवी पुदिन्याची चटणी, खोबऱ्याची चटणी अशी वापरू शकता, पण मी ते आत्ता केलेली नाही आहे म्हणून मी ते सॉसबरोबर सर्व करते.
बघा अलू मटर पनीर रोल तयार आहे. हे तुम्ही स्टार्टर किंवा टी टाईम स्नॅक्ससाठी अतिशय उपयुक्त आहे. तुम्ही करून बघा. शेवटपर्यंत नक्कीच तुम्ही माझा व्हिडिओ बघितलेला असेल, आवडला असेल तर लाईक करा, मैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.